नमस्कार, स्वागत करते तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवरती. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ नेहमीप्रमाणे किचनमधूनच करते, कारण घरात किचनमधूनच माझ्या कामाची सुरुवात होते. महत्त्वाचे म्हणजे मुलांसाठी टिफिन बनवायचा असतो ना, मुलांचा टिफिन त्यांच्या वेळेच्या अगोदर मी इथे बनवून घेते. जर टिफिन वेळेवर झाला नाही ना आणि टिफिनला थोडा जरी उशीर झाला ना तर कामाची सगळी गडबड सुरू होते. त्यासाठी आपण आपल्या मुलांचा टिफिन वेळेवरच करत असतो. मीही तसंच करते, वेळेच्या अगोदर मी टिफिन बनवण्याचा इथे प्रयत्न करत असते. रोजचंच काम आहे त्याच्यामुळे काही नाही, अगदी वेळेवर मुलांचा टिफिन तयार होतो. मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं आहे हे जर आपण आधीच ठरवलेलं असलं ना तर पटकन आपल्याला वेळेला सुचतं की आज आपल्याला मुलांना ही ही भाजी द्यायची आहे. त्याच्यामुळे देखील आपल्या कामाचा वेळ वाचतो, आपल्याला तिथं जास्त काही विचार करावा लागत नाही आणि आपण पटकन ते काम करायला घेतो. आपल्याला जी काही भाजी करायची आहे, जी आपण ठरवलेली आहे तर ती पटकन आपण करायला घेतो आणि आपला त्याच्यामुळे टाईम देखील वाचतो आणि त्याच्या पुढची कामं हळूहळू आपली सगळी व्यवस्थित होत राहतात. आणि इथे पहा, आज मला मुलांसाठी द्यायचं होतं सोयावडीची सुकी भाजी, तर मी इथे छान अशी सुकी मुलांना मसाल्यातली सोयावडीची भाजी बनवून घेतलेली आहे. आता हीच भाजी मी त्यांना टिफिनमध्ये देणार आहे. आज ना पावसामुळे जरा पोर्चमध्ये जास्तीचा चिखल आणि माती होती, म्हणून मी अगोदरच ठरवलं होतं की झाडून घेणार नाही, सरळ एक दोन बकेट भरून पाणी घेणार, पोर्चमध्ये टाकणार आणि पटकन पोर्च धुवून स्वच्छ करून घेणार. म्हणजे दिवसभरासाठी आहे ना तो पोर्च मुलं येऊस्तवर तरी स्वच्छ राहील, यासाठी मी पोर्चमध्ये पाणी टाकून व्यवस्थित पोर्च असा स्वच्छ करून घेतला. घरामध्ये आपल्या गृहिणींचं काही ना काही काम चालूच असतं. पहा ना, एक काम मी करायला घेतलं आणि माझं काही काम संपेनाच, पुढं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मला सांगा, तुमच्यासोबत देखील असं काही होतं का? इथे माझ्यासोबत नेहमीच होत असतं. आज सकाळीच आहे ना तेलाच्या किटलीमधील तेल संपलं होतं आणि मग मी सगळं आवरल्याच्या नंतर विचार केला, चला आता आपण तेलाच्या किटलीमध्ये आपण तेल भरून घेऊयात. मी तेलाच्या किटलीमध्ये तेल भरून घेतलं आणि हळूहळू हळूहळू मला आठवतच राहिलं की आपल्याला हा रिकामा डब्बा झालेला आहे, तो रिकामा डब्बा झालेला आहे, चला आपण आता हे मसाले त्या डब्यात घालून घेऊ. आणि असं करता करता मला इतकं काम वाढून गेलं आणि मी खरं सांगते, सगळे डब्यामध्ये जे काही शिल्लक सामान उरलेलं होतं आपलं करा किराण्यातलं, तर ते सर्व सामान मी या डब्यांमध्ये भरून घेतलं. वरच्या मोठ्या डब्यांमध्ये, छोट्या डब्यांमध्ये, असं या सगळ्या डब्यांमध्ये मी मसाले छानपैकी इथं भरून घेतले.
हे महत्त्वाचं काम माझं पूर्ण झालं. पुढचे कमीत कमी दहा ते बारा दिवस तरी सर्व मसाले माझ्या हाताशी असणार याचा मात्र मा आनंद मला होताच. असाच रोजच्या जीवनात आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधला पाहिजे. असो, घरातील कामे आपली काही ना काही आपली चालतच राहतात, ती काही संपतच नाहीत. एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, लगेच काम आपली वाटच बघत असतात. पण कुठलंही काम हे आपल्यालाच करायचं असतं. मसाल्यांचे डबे भरून झाल्याच्या नंतर मी कुठलाही वेळ कुठेच वाया घातलेला नाही आणि लगेच कपडे धुवून घेतले, कारण पाऊस पण इतका चालू आहे की कपडे वाळत नाहीत. आज जरा मला कपडे थोडीच होते, पण ती देखील मी लगेचच इथे धुवून घेतलेले आहे, वाळत घातलेले आहेत. त्यानंतर परत किचनमध्ये आलेले आहेत. आठवणीस आलं की दोन्हीही पीठ आपले संपलेले आहेत, तर मी जे पिठाचे डबे असतात ना, तर इथं छानपैकी स्वच्छ घासून धुवून घेत आहे. आणि डबे वगैरे घासून झाल्याच्या नंतर मी इथे दळण करायला बसलेले आहे. आता मला दळण देखील द्यायचं आहे आज, तर मी छान असं इथं दळण करून घेणार. म्हणजे धान्यातील खडे वगैरे काही कचरा वगैरे असेल तर ते मी इथे काढून घेते. या कामासोबतच मी आता थांबते. आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.